एकीकडे bachhu kadu यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी नागपूरचं नाक दाबलेलं आहे, तर दुसरीकडे मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट घेतलेली आहे. त्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांसाठी अकरा हजार कोटी रुपयाच्या वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे. आता हे नेमकी कुठल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याविषयी आपण बोलूयात आणि आंदोलनाचं नेमकं काय चाललंय ते सुद्धा बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे काय, आता आम्ही बच्चू भाऊंना भेटलो आणि म्हटलं पुढं सभेच्या किंवा ज्या ठिकाणी आंदोलन होणार आहे त्या ठिकाणी मी जातो. तर त्या ठिकाणी जात असताना आता आपण वर्ध्यावरनं नागपूरला जाण्यासाठी बुटीबोरीवरनं पुढे जाण्यासाठी लेफ्ट घेतो, त्यानंतर इकडे हैदराबादला हायवे जातो मागे आणि पुढे जो बुटीबोरीला जातो तर मला वाटतं बुटीबोरी किंवा त्याच्या अलीकडं ट्रॅफिक जाम आहे. जवळपास दोन तासापासून मी या ट्रॅफिक जाम मध्ये आहे. अक्षरशः संपूर्ण नागपूर जाम झालेला आहे. आणि तिकडं मुख्यमंत्र्यांनी जी कॅबिनेट घेतली त्याच्यामध्ये जे अकरा हजार कोटीची वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे ती कशासाठी आहे, तर त्यांनी सांगितलं आतापर्यंत आम्ही बत्तीस हजार कोटी जे पॅकेज घोषित केलं होतं त्यातले आठ हजार कोटी रुपये वाटलेले आहेत. चाळीस लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना आम्ही ते वाटलेले आहेत आणि त्याचबरोबर आता अकरा हजार कोटी रुपये जे आहेत ते उर्वरित शेतकऱ्यांना वाटण्यात येणार आहेत. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना हेक्टरी दोन हजारापर्यंत म्हणजे एक दोन हेक्टर पर्यंत जी नुकसान भरपाई मिळाली नव्हती त्यांना सुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांचे आता तिसरं हेक्टर ज्यांच्याकडे आहे आणि आपण जे तीन हेक्टर पर्यंत सांगितलं होतं तर ती सुद्धा नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आणा येणार आहे आणि यासाठी पंधरा दिवस हा कालावधी लागणार आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढले होते त्यांच्या खात्यामध्ये जमा झाली आहेत, ज्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही त्यांनी फार्मर आयडी काढणं गरजेचे आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्यामुळे मी सुद्धा शेतकऱ्यांना आवाहन करतो की अनेक शेतकऱ्यांचं एक तर केवायसी राहिली आहे, पण केवायसी पेक्षा फार्मर आयडी काढून घ्या आणि केवायसी सुद्धा करा, म्हणजे लगेच तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे येतील. आता विषय हा आहे की मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आलं की bachhu kadu त्या ठिकाणी आंदोलन करतात त्यावर तुमची भूमिका काय आहे, तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बच्चू कडूंचा रात्री एक वाजता मला मेसेज आला होता आणि त्यानंतर माझं त्यांच्याशी बोलणं झालं. मी त्यांना बैठकीला बोलवलं होतं, पण ते म्हणाले की आमचे शेतकरी नागपूरमध्ये येत आहेत, त्यांचं नेतृत्व कोण करेल म्हणून ते येत नाहीयेत. त्यांनी त्यांचा प्रस्ताव आमच्याकडे पाठवला, त्याच्यातल्या ज्या गोष्टी मान्य करता येतील त्या गोष्टी आम्ही मान्य करू, बाकीच्यांवर चर्चा करू, अशा पद्धतीची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली असली तरी bachhu kadu त्यांच्या आंदोलनावर ठाम आहेत. ते काल त्यांच्या गावापा बेलोरापासनं वर्ध्याला काल संध्याकाळी मुक्काम झाला. वर्ध्यातनं ते पुढे निघालेले आहेत. वर्धा ते नागपूर जो हायवे आहे सिमेंटचा, तर त्या हायवेनं ते सुरू आहेत, ट्रॅक्टर चालवत आहेत, त्यांच्या मागं हजारो ट्रॅक्टर आहेत, हजारो मोटर सायकल आहेत आणि प्रचंड लोक त्यांच्या स्वागतासाठी आहेत. प्रचंड शेतकरी प्रचंड उत्साहामध्ये मार्गक्रमण करत आहेत. आणि आता मी जिथं उभा आहे तर मी बुटीबोरी आणि जो वर्ध्यावर जो सरळ तो हैदराबादला जो हायवे जातो खाली घेऊन आपण युटर्न म्हणजे टर्न घेतो आणि नंतर तो हैदराबादला जातो. तर त्या हायवेच्या आणि बुटीबोरीच्या मध्ये आता सध्या मी आहे आणि तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, प्रचंड ट्रॅफिक आहे आणि प्रचंड हे जे शहरी लोक आहेत यांचे हाल होत आहेत. आता मी बऱ्याच लोकांशी चर्चा सुद्धा केली, मला वाटतं एक व्हिडिओ पण करतो मी त्यांच्यासोबत आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला जो पोटभर खाऊ घालतो ना तो मारायला लागलाय म्हणून हा रस्ता रोका आहे, कारण की तुमच्या शहरी लोकांना या सरकारची जास्त काळजी आहे, मग तुम्हाला त्रास होतो हे ऐकून तरी हे सरकार karjmafi करेल अशी आमची भूमिका आहे. तर कॅबिनेटची अपडेट तुम्हाला कळालेली आहे आणि आंदोलनाचे अपडेट तर मी वेळोवेळी देतो आहे, त्याकरता हे चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला पुढच्या अपडेट त्वरित त्वरित मिळतील.